आर्च इंटरप्रायझेस आयोजित सुधीर फडके अर्थात बाबूजी यांच्या लोकप्रियतेचा उच्चांक गाठलेल्या गाण्यांचा स्वरोत्सव प्रस्तुत बाबूजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाचे आयोजन पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात शनिवारी करण्यात आले होते. यावेळी या महोत्सवाला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत सुधीर फडके यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सुधीर फडके अर्थात बाबूजी यांच्या लोकप्रियतेचा उच्चांक गाठलेल्या, यांनी गायलेल्या आणि संगीतबद्ध केलेल्या अजरामर गीते या महोत्सवात सादर करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ संगीतकार, गायक आणि स्वर्गीय सुधीर फडके यांचे सुपुत्र श्रीधर फडके यांनी विशेष सादरीकरण केले. तसेच विनीत गोरे, सुकन्या जोशी, जय आजगावकर, मंदार आपटे, अर्चना गोरे, श्रेयसी वझे, उत्तर रायगड भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ जिल्हा अध्यक्ष अभिषेक पटवर्धन, भाजपा पनवेल शहर सांस्कृतिक प्रकोष्ठ अध्यक्ष वैभव बुवा, भाजपा सांस्कृतिक सेल सहसंयोजक गणेश जगताप यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई.
आपण बाबूजी महोत्सव हा केवळ बाबूजींच्या गाण्यांसाठी म्हणून आपण येत नाही, तर त्यांच्या त्या गाण्यांच्या पाठी आणि आपल्या सगळ्यांना समजलेले उमजलेले कैलासवासी सुधीर फडके साहेब हे पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी म्हणून या ठिकाणी येत राहतो. आणि ही जी सुमधुर अशी गीतं आपल्यासमोर प्रस्तुत केली जातात त्यातून मला पूर्ण खात्री आहे की ते आपल्या डोळ्यापुढे उभे राहतात. आणि आताचा हा उत्तरार्ध याच्यामध्ये प्रत्यक्षरित्या श्रीधरजी आपल्या सर्वांसमोर ही सर्व कला सादर करणार आहेत किंवा आपल्यासमोर एका अर्थानं त्यांचा प्रवास, बाबूजींचा प्रवास उलगडणार आहेत. आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी कैलासवासी सुधीर फडके साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन करताना ही कला आपल्यापर्यंत ज्यांनी पोहोचवली सन्माननीय श्रीधरजी आहेत, या ठिकाणी विनीतजी आणि त्यांचे सर्व आर्च एंटरप्राइजेसचे सर्व सहकारी आहेत, या सगळ्यांचंच मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्व या उपक्रमाला माझ्याकडून, आम्हा सर्व पनवेलकरांकडून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
सुधीर फडके यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या सुपुत्राच्या त्यांच्या बाजूला उभं राहून बोलणं यामुळे थोडंसं दडपण येऊ शकतं आणि पनवेलकर असल्यामुळे आपण समजून घ्याल. तरीही एक नाव सुधीर फडके हे जरी आपल्यासमोर आलं, अनेक गाणी, अनेक रचना, अनेक चित्रपट हे आपल्या नजरेसमोरनं जातात, त्याची गाणी आपल्या कानामध्ये वाजायला लागतात म्हणा किंवा गुणगुणावासे वाटतात आपल्याला. एक अतिशय मोठं असं व्यक्तिमत्व, त्यांच्या आयुष्याच्या पूर्वार्धातलं आणि उत्तरार्धातलं हे दोन्ही आपण रिसेंटली जो पिक्चर सुनील बर्वेंच्या माध्यमातून आपल्यासमोर आला, अनेक पैलू आपण त्याच्यातनं सुधीरजींच्या आयुष्यातले आपण पाहिले. गाण्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणानं शिकण्यासारखं कलाकारांना तर आहेच, आपल्यासारख्या नागरिकांना त्याच्यातनं मिळणारा आनंद हा वेगळा आहेच, पण त्यांच्या पूर्वार्धात, त्यांच्या आयुष्यातल्या पूर्वार्धात त्यांनी जो काही संघर्ष केला आहे, त्यांनी जो काही अनेक प्रसंगांमधनं एक वाट काढली, त्यामध्ये निश्चितपणानं आपल्या सर्वांना शिकण्यासारखं खूप त्या चित्रपटातनं आपल्या समोर आलं. आणि खरंच आभार आहे तुमचं, प्रचंड असं त्या चित्रपटाच्या मागे योगदान असणारच आहे, कारण असताना तुम्ही त्याला मदत केलेली आहे आणि एक खूप चांगली अशी कलाकृती आपल्यासमोर आली. विनीतजींचा आभार मानीन. सलग तिसरं वर्ष आहे माझ्या अंदाने, पहिलं 2022ला यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात एक वेगळा आणि अतिशय देखणा असा कार्यक्रम पनवेलकरांनी अनुभवला, शिवकल्याण राजा नृत्य स्वरूपात. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा माझ्या कानावर आलं की असं काही होऊ शकतं का, हाही मला प्रश्न होता. पण आदरणीय माजी खासदार लामशेठ ठाकूर साहेबसुद्धा त्या कार्यक्रमाला होते. मला म्हणाले होते की मी 10 मिनटं अभिषेक येईन आणि जाईन, पण शेवटपर्यंत ते थांबून नंतर संपूर्ण संचाबरोबर त्यांनी फोटो काढून मग ते गेले.
आपल्याला प्रणाम, नमस्कार. सर्व पनवेलकरांना प्रणाम. विनीत आणि अर्चना यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी बाबूजींवर, माझ्या वडिलांवर गेले 11 वर्ष ते कार्यक्रम करत आहेत. मोठं फडके कुटुंबियांतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
प्रशांतजी, सगळ्यात पहिले उत्तरार्धामध्ये तुम्ही जे वाक्य बोललात त्याच्याबद्दल फार मनापासून बरं वाटलं, कारण तुम्ही म्हणालात हा केवळ महोत्सव नाही आहे तर तो बाबूजींच्या सगळ्याच आठवणींचा एक जागर या इथे त्यानिमित्ताने आपण करणार आहोत आणि ते अगदी खरं आहे. आणि त्याच्यासाठी आर्च एंटरप्रायझेस सतत 11 वर्ष हा बाबूजी महोत्सव करते. त्याच्या सगळ्यात प्रथम आपण आर्च एंटरप्रायझेसच्या अर्चनासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि कसं आहे ना, बाबूजींचं संगीतच होत असं आहे, स्वांत आहे, सुखाय आहे, अगदी खडतर तपश्चर्या आहे.
उत्कृष्टतेमागची खडतर तपश्चर्या म्हणजे काय, तर ते म्हणजे बाबूजींचं संगीत आहे. आणि म्हणून या स्वररत्नासाठी, रामचंद्र फडके या स्वरेल मंत्रासाठी सांगावंसं एकच वाटतं की स्वररत्नानी यज्ञ मांडिला, स्वररत्नानी यज्ञ मांडिला, ताल सूर शब्दांचा, ओसंडून येऊन जळी या होती दिधल्या सप्तस्वरांच्या, किती जन्मली सुरेल गीते अनलातुनी यज्ञाच्या, नवरसावघे उभे ठाकले सामोरी रसिकांच्या. असंच प्रत्येक वेळेस प्रत्येक गाणं ऐकताना आपल्याला वाटतं. आणि श्रीधरजी म्हणूनच असंच एखादं प्रासादिक गाणं त्या रचनेनं आपण उत्तरार्धाचा प्रारंभ करूयात.
हो देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी कोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अगंत, देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत देव सगुण निर्गुण देव विश्वाचे कारण, देव सगुण निर्गुण देव विश्वाचे कारण. काळ ये काळ जाये, काळ ये काळ जाई, देव आहे तैसा राही, देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवालय, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवालय.